नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा आणि पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा कुठ नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर आवक दहा हजार आठशे शहाण्णव क्विंटलची. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमधील तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच एकवीस तारखेचे आहे. तर आज एकवीस तारखेला जुन्नर आळेफाटा आणि पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर दुपारून आपल्याला ताजे अपडेट बघायला मिळेल. चला तर बघूया. जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये आवक आहे दहा हजार आठशे शहाण्णव क्विंटलची. तर कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला जुन्नर आळेफाटात कमीत कमी दर एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला सोळाशे, जास्तीत जास्त तेवीसशे दहा रुपये क्विंटल जुन्नर आळेफाटा बाजार समितीत कांदा विकलाय. तर जुन्नर आळेफाट्यात चांगली वाढ बघायला मिळाली असून पुढील बाजार समिती पुणे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे पिंपरी. कांदा आहे उन्हाळ, तर आवक फक्त पाच क्विंटलची. तर मित्रांनो, पुणे पिंपरीमध्ये आवक कमी असल्यामुळे कमीत कमी दर दोनशे सॉरी दोन हजार, तर सर्वसाधारण बावीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे. तर पुणे पिंपरीत चांगला भाव बघायला मिळालेला आहे.